अध्र ने क्वेड़ इस अध्रागर कहले उत screens करो जो हरा लो पाभचे जो पर अध्मा खो मेया खोहीए ट्रसराहमर थोड माहिती सर थोडं ओके बघा हे रोल आहे का समजतय थोडं ब्राईटनेस कमी कर ओके काय नेमकी घटना घडली होती पोलिसांच्या आतापर्यंत काय कारवाई झालेली आणि आता जो रंगी पाटलांसोबत आपला संवाद झाला नेमकं काय हे आता जे अपहरण करून खून करण्यात आला ही जी घटना घडली अपहरण करून करण्यात आला ही जी घटना घडली या घटने दाखल करण्यात आलेला दोन आरोपी अटक आहेत उरलेल्या आरोपींसाठी कसोशीने हे प्रयत्न चालू आहेत ते लवकरच ताब्यात येतील आणि संक्षिप्तपणे सांगायचं म्हटलं तर याला काही गावकऱ्यांनी काही पोलीस अधिकारी पी एस एक पी एस आय त्यांच्यावर काही आरोप केले होते थोडस आम्ही थोडक्या कालावधीत चौकशी केली त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं इकडचे जे पी आय ते पीआयची इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवणार आणि बाकीचे सी आय डी चौकशी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर नेमणे या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणखी आणि जे जे, जे सामील आहे आणखी काही आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर कारवाई करणे साधारणतः किती आरोपींना अटक झाली बाकीच्या आरोपींना अटक करण्यासाठी किती पथक वगैरे तैनात करण्यात दोन दोन आरोपींना अटक करण्यात आलेली जे काही महत्वाचे आरोपी आहेत त्यांच्यासाठी दोन पथक रवाना झालेली ते दोन पदक स्पेशल क्राईम ब्रँच चे रवाना आहेत आणि बाकीचे स्थानिक पोलीस स्टेशनचे आणि उस्मा धाराशिव जिल्ह्याचे काही पोलिसांची मी मदत घेतात आहोत थैंक्यू थैंक्यू ठीकु आहे जवळपास चोवीस तास होत आहेत नेमकं प्रशासनाशी तुम्ही बातचीत केलाय तीन तासापासून तुम्ही देखील या ठिकाणी संवाद साधत होता काय झाले काय ठरले कृषी नेमकी घटना कशी घडली काय सांगण्यात आलं तुम्हाला काहीतरी खंडनेच्या हा प्रकार घडलाय परंतु समाजाचा मराठा होतकोरी मुलगा आज आमच्यात नाही मुळ आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणी पायी या पैशा पायी यांच्या गुंडगिरी पायी आज आमच्यात नाही पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद ये ये म्हणता येणार ते जरा थांबवा नका दुसऱ्यावर ढकलू जरा चांगले धडे द्या बघा बरं का मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना या गोष्टीपासून जरा लांब जा मनातला नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा कारण तुम्ही, तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खुन करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल असं नका वागू असे माझी तुम्हाला कळकळीची कल विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला हा इशारा समजायचा इशारा समजता याला काय का समजता तुम्ही तुमचं बघा ना आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला विनंती शब्द वापरलेला आहे पण माझे लोक मरायला लागले खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या जातीवादाच्या जाती नावाखाली तर चढ जाईल बर हो तुम्हाला जे वाटतय त्याच्या पलीकडं प्रक्रिया जाईन बरं काही तुम्हाला समजून घ्यायचंय की नाही घ्यायचंय शेवटी जर नड्याला लागला संयम जर सुटला असू ती काय खंडणी असू द्या काय असेच असू द्या एक समाजाचं चांगलं काम करणार सरपंच म्हणून आदर्श असणार पोरग आदर्श गावाला पुरस्कार मिळालेला पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नाराधामारा त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या आवली केलं पाहिजे त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे जातफित नाही आणली पाहिजे तिथं आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का नका ती वेळ येऊ देऊ माझी विनंती कारण आम्ही खूप आमचा काळीज जळाला आलो एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर बसून येत आरोपी अटक व्हावेत म्हणून दोन आरोपी अटक पण झालेत इकडे पथक पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांना सांगितलं म्हणून मी समाजाला विनंती केली एखाद्या आधी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळे जण मिळून पण आपण आपल्या भावाच पोस्टमार्टम आप करून अंत्यसंस्कार करू कारण ते आपल्यात नाहीये त्यांच्या देहाची विटंबना नको हे काळजा लागायला लागले कारण आता तर ते आपल्यात नाही येत मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको सरकार विटंबना करायला छेड करायला आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभारू आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू नको त्यांना त्याचं धरायचं म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितले सरकारनं किंवा एस पी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितले आणि आयजी साहेबांच्या वतीनं पण सांगितलं की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या तर त्यांनाही त्यांनी बळीगार काहीतरी नियुक्त केलाय एसआयटी सी आय डी ची मागणी होती तर त्यांनी सी आय डी च साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलंय की आपण ते ताबडतोब गठीत करून शीआय मार्फत तपास करू या संदर्भात मुख्यमंत्री सरकारी पण सांगतो लगेच सरकारी वकील पण देऊ असं पण त्यांनी सांगितले दोन निलंबन होते महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपीच्या पी एस आय म्हणले मी लगेच आता रात्री रात नऊ दहा वाजेपर्यंत करतो सकाळपर्यंत करू द्या हरकत नाही आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात आहे तर आयजीने सांगितलं यांचा अहवाल आला ते एस पी साहेबांना सांगितले यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचंय आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लिखी दिले त्यांना बरोबर भाऊ पत्र दिले यांना लिखी पत्र दिले सगळे आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही तर जे गाव करायचं म्हणणं आहे तेच चालवलंय पण याच्यात जर धोका दिलाच तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळे जण तात्त्यानं गावकरी मराठा समाज आम्ही सगळे जण लढू हे शब्द दिला जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू पटेल या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तुमचा संवाद झालाय का त्यांच्या कानावरती ही गोष्ट टाकली का की पोलिसांनी कारवाईला दिरंगाई केली या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्याशी काही बातचीत तुमची झाली का सांगितलंय त्यांच्या ओळीला सांगितलंय काय नाव सांग त्यांना सांगितलंय त्यांनी त्यांच्याकडे निरोपण पाठवलंय हो की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांचे ओडीचे की आम्ही एसआयटी सीआयडी पण चौकशीसाठी नियुक्त करतोय सरकारी वकील पण नियुक्त करतोय त्या दोघांना निलंबित पण करतोय असं पण त्यांनी सांगितलंय त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस पी साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या ते साबळे नावाच्या ओईडीने त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार कुठंही दिरंगाई केली जाणार नाहीत हेही माझ्या गावकऱ्याला माहित असावं हो। कारण उद्याच्याला मुख्यमंत्री किंवा त्यांची ओइडी सुद्धा मग दोषी असणार शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिला आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती पण ती घडी कुठेतरी विस्कटाने पाहायला मिळते तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आणि ती घडी व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी काय नेमकं त्याला त्यालाच अनुसरून बीडच बिहार होते का आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाचे दिवस आहेत आज नाही बोलत मी आता त्यांनी जर हे थांबवलं त्यांच्या लोकांना जर चांगले धडी दिले तर बरं वारंवार नाही सण होणार आता बस वारंवार नाही व्हायचंय कारण ते दिवस संपले आता सहन करायचे दिवस संपले हा तुमच्या आजाचे बापाची चलती होती हा आता आता पोरं येत आम्ही नवीन आमची सुद्धा यात तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला तुमच्या नका रक्त येत आमच्या बी रक्ताचे आम्हाला त्याच्यावर नका उतरला त्याला नाविलाज आहे मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले जर माझा विनंती पण आहे सल्ला पण आहे त्यांना जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला की असं नका करू सामंजस्याची भूमिका ठेवा एकमेकांस चांगला राहा गाव खेडेत येत असत जात असत हे चालू असतं हे जरा धडे चांगलेले नसता विलाजच होईन काय ना आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर